गणेशोत्सवात डीजे बंदीवरील ठरावाबाबत गणेश भक्तांचा वाघोड सरपंचांना घेराव. रावेर तालुक्यातील वाघोड गावात गणेशोत्सव मंडळांनी गणेश मूर्ती आगमनासाठी डीजे बँड वापरून आगमन केलं होतं. त्यावर एका वृत्तपत्रानं वाघोड गावात लग्न समारंभ तसेच सार्वजनिक उत्सवात डीजेला बंदी असतानाही वाघोड गावात डीजे वाजवले जात असल्याची खोटी बातमी प्रकाशित झाली आहे, असा आरोप घेऊन गणेश भक्तांनी अगोदर माळी पंचायत कार्यालय गाठलं. तिथे माळी समाज अध्यक्ष यांनी या घटनेची चौकशी करून योग्य तो निर्णय घेण्यासाठी वेळ मागितला आणि त्यावर काहीतरी योग्य तोडगा काढू असं आश्वासन दिले. त्यानंतर गणेश भक्तांनी थेट ग्रामपंचायत कार्यालय गाठत सरपंच संजय मसाने यांनाच घेराव घालून जाब विचारीत संताप व्यक्त केला. परंतु सरपंच यांनी मागील वर्षात असा कोणताही डीजे बंदीचा ठराव संमत नसून कार्यालयाकडून डीजेच्या आवाजावर मर्यादा ठेवावे असे पत्र रावेर पोलीस ठाण्यात दिले होते, असे स्पष्ट केले. गणेश भक्तांनी स्वतःच्या कमाईतून प्रत्येक मंडळ खर्च करत असतानाच आम्हाला असा त्रास का देण्यात येत आहे, असा प्रश्न उपस्थित केला. तसेच संताप व्यक्त करीत जर आम्हाला गणेशोत्सवात डीजे व बँडवर आडकाठी आणल्यास भविष्यात आम्ही गावात कोणत्याही धार्मिक कार्यक्रमात वाजंत्री तसेच भोंगे वाजवू देणार असाही पवित्रा घेतला. तदनंतर ग्रामविकास अधिकारी अनिल पाटील यांची भेट घेऊन ठराव संमत झाला आहे का याबाबत विचारणा केली असता त्यांनी पण बोलताना सांगितलं की आम्ही डीजे बंदीबाबत कोणताही ठराव ग्रामसभेत केला नसून त्यावेळी ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार आवाजावर मर्यादा पाळण्यासंबंधीचं पत्र मागील काळात रावेर पोलीस ठाण्यात दिलं होतं, असं स्पष्ट केलं.
डीजे बंदीवर एकही प्रस्तावित ठराव झालेला नाही, तरी दिव्य मराठी बातमीवर, दिव्य मराठी न्यूजपेपरवरती खोटी बातमी पसरवण्यात आली आहे. आम्ही ती बातमी वाचता त्वरित ग्रामपंचायतवरती आलो, सरपंचाशी संवाद साधला. त्यांच्यातून आम्हाला असं माहिती पडलं की त्यांच्याजवळ कुठलीही तरतूद झालेली नाही आहे किंवा त्यांनी त्याच्यावर प्रस्ताव करून कुठलाही मंजुरी त्यांना दिलेली नाही आहे. असा खोटी बातमी पसरवली असता गावामध्ये वादविवाद होतो आहे इथं.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी कमलेश पाटील, रावेर.
Loknayak News.